नमस्कार मंडळी, मी Dipika Patil तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी चालले गणपतींना माझ्या मावशीच्या मुलाकडे, विशालदादाकडे. तिकडे जर गेल्या, हे माझ्या नंदेचं हॉटेल आहे. तर मंडळी, आम्ही पोचलेलो आहे विशालदादाच्या घरी. आणि हे बघा, यांची मूर्ती बघा किती छान आहे. आणि बदलापूर कात्रप इथे राहतो आमचा मावशीचा पोरगा.
तुम्ही लोणचं हवं असेल तर घ्या. थोडा.
तुम्ही पण बसा ना.
तुम्ही बसतो घ्या, तुम्ही द्या चालू.
आणि विशालदादा आम्हाला वाढतोय.
हो ना.
हे बघा, असं
कोण आहे?
ते व्लॉग बनवते.
छान जेवण आहे.
लागला सांगा का?
हे बघा जेवण काय काय आहे. व्हेज कोल्हापुरी आणि ही भाजी आहे, डाळ आणि भाकरी आणि भजी. हे बघा, हे बघा कसे खेळत आहेत बघ. Dhanush आणि विहान. हाय बाबू, हॅलो. आणि तो माझ्या मावशीचा फोटो आहे. आणि मिस्टर बसलेत जेवायला आता.
या जेवायला.
तिकडे त्यांची मस्ती बघा कशी.
चला मोरया. ये बस. गाणं ओळखतो ना हिला? हो.
थांब ना, तुमच्या दोघांचा काढूया ना जोड्यांचा.
हा, थांब ना, जोडांचा करा.
हे वहिनीची देवी.
पुढे जाऊन.
दुर्वांकूरलाच वेळ गेला जास्ती.
काय ना? मला 10:30 शिवाय तुम्ही तिकडं मोकळे होणारच नाही.
पूल होता ना आज. पूल होता ना आज.
सगळं असं छान छान वहिनी सजवत असते.
8:30ला जरी गेले तुम्ही पोहोचले पण तर हॉटेलला बोलत 1.5 तास फॅमिलीला सगळ्यांना घेऊन.
आणि हे स्वामी समर्थ महाराजांचं
पूल होता ना आणि आज रविवार ना.
हा, संडे बोलत हेच ना.
मूर्ती किती छान छान आहेत.
हा, आणि आता सध्या काय गणपती गेलेत ना, मोठ्या प्रमाणात गणपती हे झालेत ना 5
आणि हे
हा,
दिवसाचे.
दत्तगुरूंचं आहे, साईबाबा,
आता फक्त आमच्यासारखेच राहिलेत फक्त.
हो, आता पाटलांनी पण 5 दिवसच केला.
येलकोट येलकोट जय मल्हार, अन्नपूर्णेश्वरी
काय 10 दिवस होत ना?
नाही, कालच मला वाटतं विनर वहिनी भेटल्या.
आणि श्रीकृष्णाची शंख
काय बोलतो?
हो, तर मला म्हणले तुम्ही गणपतीला यावेळी आले नाही.
आहे. आणि इथे एवढे मोठे श्रीकृष्णाची मूर्ती आहे.
म्हणलं मी राजस्थानला होतो, उद्या येतो. आता उद्या कशावर गणपती विसर्जन झालं.
खूप छान आहे देवारा वहिनीचा.
विसर्जन झाला आईला.
म्हणलं तुम्ही हा बोलतात आम्ही पण 5 दिवसात गेलो.
आणि हे देवी आपली एकविराई.
त्यांच्यावर करायला कंटाळा करतो, एवढा मोठा कुटुंब आणि जायचं 5 दिवस. ते आता दुर्वांकूरला जाऊन आले, तिकडे होते ना ते.
आणि हा विशाल दादा मुलगा विहान. Bye bye.
Ninja technique. चला आलेली. चला मध्ये.
मंडळी, तर आता आम्ही निघालोय विशालाच्या घरामधून आणि खूप छान असं जेवण बनवलेलं वहिनीनी आणि त्यांच्या घरी पण आता पाहुणे आलेले आहेत. आणि विशालदादा माझ्या मावशीचा पोरगा आहे ती आणि मज्जा आली दादाच्या घरी. आणि विहान आणि बाबूची पण खूप मस्ती चालू होती. आणि आता आम्ही निघालो. खूपच रात्र पण झाली आणि आम्ही रात्रीच निघतो दर्शनाला, कारण मिस्टर लेट येतात. बोलाव काहीतरी.
जेवलोय, आता झोप आली.
किती जेवले? काय नाही एवढे जेवले.
भरपूर जेवला.
जेवले तुम्ही?
मग.
थोडंसंच जेवले. थोडंसंच जेवण जात आहे का व्हेज?
बस, पोट भरलं, भाजी कशात नाही जात.
तर मंडळी, आम्ही आता घरी पोचलेलो आहोत आणि आता 12:30 वाजलेत रात्रीचे आणि खूप मज्जा केली विशालदादाच्या घरी. खूप दिवसांनी गेलो होतो. आणि चला तर मग हा व्लॉग माझा कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. चलो बाय.